आजकालच्या महाराष्ट्र सरकारला वाटतंय की नाती काय अशीच पळतात हो, 1500 रुपये दिले की नवीन बहिणी. हा या भाऊ बहिणीच्या नात्याचा अपमान आहे. कुठलीही बहीण ही का पैशाने जोडली जात नाही, ती प्रेमाने आणि विश्वासाने जोडली जाते. त्यामुळे आज नंतर या राज्यातल्या प्रत्येक नेत्याला मी विनम्र विनंती करते, विनम्र, की आमच्या बहीण भावाच्या नात्याचा अपमान करू नका. जेव्हा अडचण येते तेव्हा बहीण कधी माहेरी पदर पसरून जात नाही, ती स्वतःच्या सासरचं जे काय असेल ते वाचवते आणि नवऱ्याला म्हणते, तेवढं बाबा माझ्या माहेरी पाठवू दे मला, आज माझं माहेर अडचणीत आहे. करतात की नाही बहिणी अशा? कधी माहेर कुणाचाच अडचणीत येऊ नये, पण त्या महिलेचा जीव आणि त्या बहिणीचा जीव त्या माहेरात आयुष्यभर अडकलेला असतो. कारण का ती प्रेमाची नाती असतात, त्याच्यात व्यवहार नसतो. आणि यांचा गैरसमज झालाय की 1500 दिले म्हणून या राज्यातल्या महिला त्यांच्याबरोबर उभ्या राहतील. आम्ही भगिनी 1500 रुपयाला बिकाऊ नाही आहोत, आम्ही स्वाभिमानी मुली आहोत. कष्ट करू, स्वतःच्या पायावर उभं राहू, पण भावाला साथ देऊ. भावाला कधी आम्ही रस्त्यावर किंवा माहेरला कधी रस्त्यावर सोडू देणार नाही. आणि आमच्यामुळे माहेरी अडचण होईल, माहेरी अडचण होईल असंही कधी वागणार नाही. हा एक बाजू झाला. दुसरी आता त्यांची खरी बाजू आज बाहेर आली. आज माझ्याकडे तो तुमच्याकडे व्हिडिओ आहे का? जरा लावा ना, आपण माईकवर आहे. काय काय लोक बोलतात, म्हणजे खरंच रामकृष्ण हरिबाई, आपल्या तर पांडुरंग, म्हणजे मी तर हिंमतच करणार नाही असं बोलायची, कारण काही आपले संस्कार नाही. संतांची पावनभूमी आहे, संस्कार आहे. आणि यातले कर्तृत्ववान सत्तेत असलेले भाऊ, त्यांचे भाषण तुम्ही ऐकली तर रामकृष्ण हरी बाबा. एक भाऊ म्हणतो, आला का व्हिडिओ? आला का? हा थांबा थांबा, ऐका, हे चमत्कारिक आहेत बाई.
3000 रुपये दिले. जर 1500 रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणतो सरकारला विनंती केली की हे 3000 रुपये, हे 1500 रुपयाचे 3000 रुपये पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्री वापस घेऊन येईल.
ऐकलं का काय बोलला बाबा की 1500 रुपये वापस घेईन. ओवाळणी.
मी बोलू पण शकत नाही याच्यावर. म्हणजे अहो काय संस्कार झाले, तुम्ही विचार करा. माहेर जेव्हा आपण सोडून सासरी जातो तेव्हा घरी आमच्या बहिणीला नीट बघा, हे सासरपर्यंत सोडणारा तो भाऊ असतो. आणि तोच भाऊ जर बहिणीला धमकी देणार असेल की बघा मत नाही दिला ना तर परत घ्यायची ताकद माझ्यात आहे, मग आम्ही बहिणी परवडल्या. काय नको, भावानी प्रेम दिलं एवढ्यावरच आम्ही खुश असतो. नको बाबा तुझे 1500 रुपये. आणि बहिणीची ताकद हे 1500 रुपये परत घेणाऱ्याला भावाला मला खूप आदरपूर्वक प्रेमाने सांगायचं की या महाराष्ट्रातली लेक, माझी बोलत नाही मी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक लेकीबद्दल बोलते, तिला जर धमकी अशी दिली ना की 1500 रुपये परत घेऊन तू घेऊनच दाखवतो, बघते तुझा काय कार्यक्रम करतो, नाही चलेगा. आज सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये गलिच्छ राजकारण जे सुरू केलं बंद केलं पाहिजे. हे सरकार बदललं का पाहिजे? तर या घाणेरड्या गलिच्छ राजकारणासाठी बदल पाहिजे. तुम्ही 1500 रुपये आम्हाला देताय काय स्वतःच्या खिशातले देत नाही? आम्ही टॅक्स भरतो, मी टॅक्स भरते, तुम्ही सगळे टॅक्स भरता. आता कोणीतरी पत्रकार म्हणेल अरे शेतकऱ्याला तर टॅक्स माफी आहे. हो, टॅक्स माफी नाही आहे शेतकऱ्याला, तो युरियावर टॅक्स भरतो.
म्हणला केलंय, मला नाव सांगते, पहिलं डिलीट करतो. म्हणलं असं कसं करायला, सगळ्यांनाच मिळणार आहे, मला बी मिळणार आहे. तसं नाही, आता दिले डिसेंबर मध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे. खत्री साहेब, स्क्रुटिनी इलेक्शनच्या नंतर आहे, कोण पात्र कोण अपात्र. तुम्हाला तुमचा आमदार माहिती आहे, गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे. या इलेक्शनला पुढे पुढे पळणाऱ्यांची यादी काढा, आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबर मध्ये करू, हा शब्द तुम्हाला देतो.
बघा, अशा लोकांना महाराष्ट्राची सत्ता आपण हातात देणार आहोत. त्यामुळे मला काय फार काळजी वाटत नाही. जेव्हा योजना आली तेव्हा पत्रकार आम्हाला विचारायचे आता काय होणार, आता काय होणार. मी वाटच बघत होते, कारण का खोटं फार दिवस लपून येत नाही, ते बाहेर येतं. ओठात, पोटातलं ओठात कधीतरी येतच, ते आलं. त्याच्यामुळे अशा, आणि एकतर जेव्हा मी सांगू ना, आपण जेव्हा एखाद्याला मदत करतो ना, ती काय कपाळावर लिहून गावभर सांगायची नसते. जर तुम्ही तुमच्या बहिणीला कुणालाही जर मदत केली ना, तर ती न बोलता करायची असते. पण ते सगळं इलेक्शन महाराष्ट्राचं हे कुठला पक्ष लढला नाही, ते इलेक्शन या राज्यातल्या स्वाभिमानी माणसांनी हातात घेतलं होतं. आणि त्याच्यामुळे हेही इलेक्शन जे आता विधानसभा येणार आहे त्याची मला फारशी चिंता नाही. आपल्या बदल सत्तेसाठी फक्त नकोय, पण आज महाराष्ट्राचा रोज जो अपमान दिल्लीत होतो ना, तो मला नाही सहन होत. माझं एवढंच म्हणणं आहे की असा सरकार महाराष्ट्रात आणा जो दिल्ली समोर मुजरा करणार नाही, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. पालकमंत्री बदलायचा, दिल्लीला निर्णय. ग्रामपंचायत तिकीट कुणाला द्यायचं, दिल्लीला निर्णय. दुधाला भाव किती द्यायचा, दिल्लीला निर्णय. कांद्याची निर्यात करायची का नाही, दिल्लीला निर्णय. हे सगळेच दिल्लीला निर्णय करायचे असतील तर मतं पण त्यांनाच मागा ना, इथे कशाला काय करताय? मेहबूब शेख तुम्ही बोलला, मेहबूबभाई एक गोष्ट खरी आहे की या सरकारला अधिकारच नाहीये महाराष्ट्राच्या मायबाप जनतेला मतं मागायचा. त्यांनी आपल्यासाठी काय केलं मला सांगा. आता कांद्यावर आणि दुधावर बोलताय, जेव्हा लोकसभेचं इलेक्शन होतं, एक वर्ष मी आणि अमोलदादा पार्लमेंटमध्ये रोज दुधाच्या भावासाठी आणि कांद्याच्या भावासाठी, सोयाबीनसाठी, कपासासाठी लढत होते, तेव्हा कुठे गेले होते लोक? तेव्हा यांना सुचत नव्हतं. जेव्हा सगळे हे शेतकरी कांद्यासाठी रडत होते, आंदोलन करत होतो, लासलगावला बंद होत होती तिथली सगळी यंत्रणा, तेव्हा यांना दिसत नव्हतं. तेव्हा कांद्याचं दुःख दिसत नव्हतं. जेव्हा शेतकरी आत्महत्या करत होत्या तेव्हा यांना तुमचं दुःख दिसत नव्हतं. जेव्हा मुलांची फी भरायला त्यांना पैसे नव्हते तेव्हा यांना तुमचं दुःख दिसलं नाही. अहो, आशा वळकर अंगणवाडी सेविका आज मुंबईला आंदोलन करतायत, यांना द्यायला पैसे नाही, पण 18,000 कोटी रुपयाची मेट्रो करायला यांच्याकडे पैसे, कांद्याला द्यायला पैसे नाही, पण हजारो करोड रुपयाचे रस्ते आणि ब्रिज, कारण का त्याच्यात मोठे कॉन्ट्रॅक्ट असतात, त्याच्यासाठी यांना पैसे. म्हणजे गरिबासाठी यांना पैसे नाही, मोठ्यासाठी यांना पैसे आहे. आणि आज मी कधी खोटे नाटे आरोप करत नाही, मी आरोप करतच नाही कोणावर. आपलं राजकारण तसं नाही, पण मी तुम्हाला सांगते, हा डेटा सांगतो की महाराष्ट्रामध्ये महागाई सगळ्यात जास्त, या देशात महागाई महाराष्ट्रात, बेरोजगारी महाराष्ट्रात आणि भ्रष्टाचार पण तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रातच झालेला आहे. दुर्दैव आहे. आणि आपल्याला मी तुम्हाला शब्द देते, रेकॉर्ड करून ठेवायचं की महाराष्ट्रात भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी जे काय करायला लागेल ते मी करायला माझी तयारी आहे. मी का त्यांच्या विरोधात बोलू शकते? कारण का माझं नाही ना यांच्यासारख्या भानगड्या. आता मी भाषण केलं, माझ्या नवऱ्याला पाठवली इन्कम टॅक्स नोटीस, पाठवा, काय होतं, लढलेंगे, करून करून काय त्रास देतील हो. आणि डरना मना आहे, ज्याला कर नाही त्याला डर कशाचा. आणि माझ्या नवऱ्याला सवय झाली आहे त्या नोटीसची. मी भाषणातला जरा वाढवला इथून जोर की नोटीस येते, की तो उत्तर देतो, मग थोडे दिवस गप, परत धार वाढली की परत नोटीस. आता बातम्या लागल्या सगळीकडे, मला नवऱ्याचा मेसेज आलाय मगाशी, आता धार वाढली आता दिवसाला नोटीस येईल. म्हटलं 90 दिवस सहन कर बाबा.
आता बायकोला 32 वर्ष सहन केले, 90 दिवस क्या चीज आहे. कारण का आता इलेक्शन दिवाळीच्या आधी झालं तर 75 दिवस आणि दिवाळी नंतर झालं तर 90 दिवस. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, पुढचे फक्त 90 दिवस मी काही मागत नाही तुमच्याकडे. एक बहीण म्हणून पदरात फक्त 90 दिवस टाका, एवढंच मागते, बाकी काय नको. ना छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि मोहिते पाटील कुटुंबाचा महाराष्ट्र आहे, ज्यांनी 7 दशकं या महाराष्ट्राला दिशा द्यायचं काम केलं. त्यामुळे या सगळ्या कुटुंबांनी महाराष्ट्र बांधला, कोणी एक माणूस नाही हो करू शकत. आणि आपलं भाग्य आहे की आपल्या पक्षामध्ये जरी चिन्ह नेलं, पक्ष नेला, मग लोक विचारतात मग झालं ना आता तुतारी वाजली ना, कशाला लढत बसता कोर्टात? ती नैतिकतेची लढाई. मी काय पक्षासाठी अरे मागितलं असताना तर चिन्ह पक्ष सगळं देऊन टाकलं असतं, कुठे मी काय मागत होते? मी फक्त पक्षाकडे एक लोकसभेचं तिकीट मागायची, एक PIची बदली पण कधी मागितली नाही 18 वर्ष. ते सगळे बघत होते, त्यांच्यावर विश्वास होता, मान सन्मान होता. ठीक आहे ना, त्यांनी करावं, सगळ्यांनी आपापले जिल्हे बघावे, कोण काय म्हणतंय. पण ज्या चुकीच्या पद्धतीने, त्या अदृश्य शक्तीने पक्ष आणि चिन्ह ज्या माणसांनी स्थापन केला त्याच्याकडून काढून घेतला, आता ही लढाई अर्धवट नाही सोडायची. तुम्ही मला सांगा, तुमच्या वडिलांचं घर आहे, तुमच्या वडिलांची शेती आहे, मी तुम्हाला ED, CBI, income टॅक्सची नोटीस पाठवली, कराल माझ्या नावावर? नाही करणार. तो पक्ष मला नकोय, तो पक्ष आदरणीय पवार साहेबांचा आहे आणि त्यांना तो मिळवून देण्यासाठी कष्टांची परिकाष्ठा करू, पण त्यांना त्यांचा पक्ष आणि हक्क देऊ. कारण का या नैतिकतेची लढाई आहे, ही माझी लढाई नाहीच आहे, ही पवार साहेबांसाठी आणि त्या असंख्य करोडो कार्यकर्ते जे त्यांच्यावर उभे राहिले. हा कोणी व्यक्तीचा प्रश्न नसतो, ती संघटना आहे, कुणाच्या एकाची नसते. आदरणीय पवार साहेबांबरोबर गेले 6 दशकं तुमच्यासारखी असंख्य कुटुंब ज्यांनी विश्वास ठेवला आणि त्यांच्यावर उभे राहिली, त्यांचा हक्क नाही आहे त्या पक्षावर, तुमचा हक्क.